महाराष्ट्राचे, भारताचे जानेमाने मंत्री यांची मुलाखत आमचे निवेदक Ashish Satpute यांना मी या ठिकाणी इन्व्हाइट करेल. एक माईक आम्हाला लागेल. तर या ठिकाणी माझी साथ या ठिकाणी देतील आहे आमचे निवेदक Ashish Satpute. एक छोटासा ऍक्ट आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल असा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करू.
एकदा या लाडक्या कार्यक्रमासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात. मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक आणि SK Kumar यांचा रिपोर्टर आहे मी. तर आपल्या या कार्यक्रमाला माझ्यासोबत हजेरी लावतायत आपल्या सगळ्यांचे लाडके, ज्यांनी भरभरून आपण प्रेम केलात. नाव आहे अर्थातच कामदास साठवले. काय नाव आहे? जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या कामदास साठवले यांच्यासाठी. बघूयात आता मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे.
अरे बापरे, मला या ठिकाणी बोलून म्हणजे काहीतरी विचारणार आहे. काय विचारणार आहे आता या ठिकाणी बघणार आहे.
नमस्कार.
चमत्कार चमत्कार.
मी यांना नमस्कार घातला, यांनी मला चमत्कार दाखवला.
हा?
बसा.
काय ससा ससा दिसतो कसा,
झालं सर.
ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय तसा. आणि हे म्हणतात जिथे बसा.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवणार आहे, टाळ्या नक्की वाजवणार आहे, कारण ते टाळ्या वाजवणारच आहे.
मी विनंती करेल साहेब बसा. तर साहेब एक प्रश्न पडलाय.
पडला उचला मग.
तर तसं नाही, आता रसिक प्रेक्षक तुमच्यावर एवढं भरभरून प्रेम करतात, तर एवढी लोक तुम्हाला पाहायला आले, तर या सगळ्यांचं प्रेम बघून आणि इथलचं वातावरण बघून तुम्हाला कसं वाटतंय?
इकडच्या रसिक प्रेक्षकांना पाहून मला वाटत आहे छान. इथल्या रसिक प्रेक्षकांना पाहून मला वाटत आहे छान.
पुढे
छान छान छान.
अरे टाळ्या. एक माफी मागतो.
तुम्ही नका मागो माफी, तुम्ही नका मागो माफी, आणि मागवायची जाय तर मागवा कॉफी.
तुमच्या बरं राग नका मानू माझा.
मला येत नाही राग.
झालं सर.
मला येत नाही राग, कारण मी आहे सच्चा भीमाचा वाघ.
तुमचं आवडतं गाणं कोणतं आणि खाणं कोणतं?
हमें तो अपने ने लूटा, गैरों में कहाँ दम था.
तो अजय देवगण.
असू द्या, तुम्हाला काय त्रास आहे त्याचा?
नाही, म्हणजे तुम्ही जरा भरकटतो विषय तुमचा.
अरे.
हा. तुमचं आवडतं गाणं?
गाणं म्हणजे तसं तर गाणे बरेच आहेत आणि एक गाणं आलं होतं, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
हा. मम्मी.
मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए. तशी मुन्नी चांगली होती,
हं?
पण लोकांनी तिला बदनाम केलं, याच्यात आपली काय चूक आहे?
विषय भरकटतो साहेब.
हा, सॉरी. आणि तसं पाहायला गेलं तर चिकनी चमेली पण चांगली होती. चिकनी चमेली, चिकनी चमेली आणि चिकी घ्या चिक्की.
चिकी घ्या चिकी.
सॉरी सॉरी, नवीन आहे, नवीन आहे.
हे कोणतं गाणं? बरं, हरकत नाही. एक छोटासा प्रश्न विचारतो.
विचारा.
मध्यंतरी कोरोनाचा काळ हा प्रत्येकावर आला होता, तर त्यावेळी तुम्ही काय काय सहकार्य केलं? आणि तुमची कविता पण फार फेमस झाली होती हो.
कोरोनाचा काळ भारतावर आला होता, ते फार मोठं संकट होतं. पण कोरोना जातच नव्हता म्हणून मी कविता देखील बोललो होतो. आणि कविता अशी होती की भारत में आहे कोरोना, इससे कोई डरो ना. भारत में आहे कोरोना, इससे कोई डरो ना. इसलिए मैं कहता हूँ, गो कोरोना, गो कोरोना, तुझ्या आईशीचा गो कोरोना.
ती नाही का ते गो करुणा गो, हा.
हा, Go corona go, go corona go, चीनच्या औषधीचा घो.
हो.
घो नाही, गो.
ती नाही, तुम्ही नाही का ते म्हणला त्या सुई सुई.
हा, सुई, सुईवरून आठवलंय. दंडात घेतली सुई.
परत बोला.
दंडात घेतली सुई,
दंडात दंडात.
तरी मी केले नाही उई का चुई.
टाळ्या वाजवा जोरात.
वाजवा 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 थोडीशी.
अशोक मामांचा वाढदिवस झाला. माफ करा, अशोक मामांना पद्मश्री पुरस्कार मिळाला.
अजून हा, खरं तर कलाकारांशी आमची फार नाळ जोडलेली आहे, म्हणून अशोक मामांना मी शुभेच्छा देण्याकरिता गेलो होतो. कारण मराठी सिनेसृष्टीचा आहे अभिमान, मराठी सिनेसृष्टीचा आहे अभिमान, म्हणूनच अशोक मामांना दिलेला आहे पद्मश्रीचा सन्मान.
चला उठा.
हा, चल, कुठं?